ब्रह्मांडनायक संत श्री बाळूमामांच्या नावानं चांगभलं. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. सर्व प्रेमळ भक्तांना पुन्हा एकदा आपल्या नवीन एका कथेमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पिठोरीची कहाणी, पिठोरीविषयीची माहिती. तर चला आपल्या कथेला स्टार्ट करणार आहे. तर जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आता सध्या श्रावण महिना चालू आहे, थोड्या दिवसात संपणार आहे. त्याचीच आपण कहाणी पाहणार आहोत. श्रावणामध्ये श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. परंपरेनुसार या दिवशी बैलांची पूजा केल्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. पिठोरी व्रत करून आई पंचपक्वान्न तयार जेवण बनवते आणि डोक्यावर घेऊन अतिथी कोण असे विचारते. तेव्हा मूल मी आहे असे आपले नाव सांगून पंचपक्वान्न मागील बाजूने स्वतःकडे घेऊन देतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धासाठी ही पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिनी असेही म्हटले जाते. ही मुलांना दीर्घायुष्य मिळावे यासाठी साजरी करण्यात येत असून या दिवशी सायंकाळी आंघोळ करून 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर अन्नपूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तीची पूजा केली जाते. तांदळाच्या राशीवर 64 योगिनींना आव्हान देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाला नैवेद्य दाखवण्यात येतो. नैवेद्याला वालाचं बिरडं, माठाची भाजी, तांदळाची खीर, पुऱ्या, साटोरी आणि वडे तयार करतात. अशा रीतीने हे व्रत पूर्ण केले जाते. अखंड सौभाग्यवती व दीर्घायु पुत्र होतात. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्यांच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्यांच्या सुनेचे पोट दुखू लागले व ब्राह्मण जेवायला बसण्यास वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. ब्राह्मण उपाशी जायचे. असे 6 वर्षे झाले. 7व्या वर्षी तसं झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले, तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथे येण्याचं कारण काय? आलीस तशी लेकराला घेऊन? नाहीत माझा नवरा झोटिंग आहे आणि तुला मारून टाकून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरता मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून म्हणाली, आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अमावस्ये दिवशी बाळंत होते आणि मूल मरून जाते. त्या दिवशी आमच्या घरी आज आजेसासऱ्याचं श्राद्ध असते. असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात असत. 6 बाळंतपणं झाली. 7व्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा मामंजींना माझा राग आला. ते म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं 7 वर्षे उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो, असं म्हणून हे मेलेले मूल माझ्या ओटीत घातलं आणि घालवून दिलं. नंतर ती इथे आले. आता जगून तरी मी काय करायचं, असं म्हणून रडायला लागली. ती झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई, तू भिवू नकोस, घाबरू नकोस, अशीच पुढे जा. तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचे झाड असेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा येऊन घेऊन तिथे पूजेला येतील. तिथे म्हणजे पूजा करण्यासाठी येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने तिला खरं पटलं म्हणून तिथून ती उठली, पुढे गेली. तो एक बेलाचे झाड तिथे होते. तिथे जाऊन ती उभी राहिली. इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाहीये. तो एक तिथे एक जवळ शिवलिंग तिला दिसलं. तितक्यात रात्र झाली. नागकन्या, देवकन्या आणि 7 अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याचबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या, देवकन्या आणि तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत करायला सांगितलं. 64 योगिनींना पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने विचारलं, त्याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केले म्हणजे मुलं बाळं दगावत नाही, सुख समाधान राहतं. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी परत आली आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्ध्या घटकेनंतर पाहू लागला तर तो मुलंबाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला. मुठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून मुलावर ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आलं. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं सगळी हकीकत त्यांना सांगितली. त्यांनासुद्धा आनंद झाला. मुलाबाळांसहित सुखाने आनंदाने नांदू लागली. ती साठा अत्तराची कहाणी ही आहे आपल्या कथेची सुप्पळ आणि संपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच सांगा कमेंट करून. मलासुद्धा खूप आवडली, तशी तुम्हालासुद्धा नक्कीच आवडली असेल. चला आपण अशा नवीन अशा छानशा कथेमध्ये पुन्हा भेटू. ओम नमः शिवाय, जय बाळूमामा आणि श्री स्वामी समर्थ. तर ही आपली अशी आहे आजची कथा पिठोरीची. आता लवकरच पिठोरी येते आहे, तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आणि छानशा आपण नवीन एका कथेमध्ये पुन्हा भेटू. तोवर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामा आणि ओम नमः शिवाय.